रेवली ग्रामपंचायतचे सदस्य Vijay Bade 2 दिवस झालं पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण करतायत. त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात कोणकोणत्या मागण्या आहेत त्यांच्या. आजचा दुसरा दिवस आहे. सायंकाळच्या दरम्यानपर्यंत पोलीस प्रशासनामध्ये आणि तुमच्यामध्ये काही चर्चा वगैरे झाली?
मी 2 ऑक्टोबर 2024 रोजी जे काही आज पाठीमागं मागण्या आहेत त्याच मागण्या घेऊन उपोषणामध्ये रेवली ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसलो होतो. त्या ठिकाणी 2 दिवस आमरण उपोषण झाल्याच्या नंतर पंचायत समितीचे विस्तारक अधिकारी भताने साहेब
जे मागण्याचं जे पत्र दिलंय तुम्ही, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं कोणकोणत्या मागण्या आहेत आणि त्या मागण्यावरून प्रशासनामध्ये तुमच्यामध्ये काही चर्चा झाली?
प्रामुख्यानं त्याच्यामध्ये जर मागणी म्हटलं तर जे आमच्या गावच्या ग्रामसेवक आहेत लेमटे मॅडम यांचे जी काम करण्याची पद्धत आहे त्याच पद्धतीनं शासकीय कामामध्ये जे काही नियम आणि अटी शासनानं लागू केलेल्या असतात त्या सर्व नियम अटींचं उल्लंघन करत असतात नेहमीच. आतापर्यंत त्यांनी कुठल्याही नियमांचं पालन करून, कुठल्याही अटींचं पालन करून त्या ठिकाणी काम केलेलं नाही आहे. त्यासाठी माझी प्रमुख मागणी अशी आहे की त्यांना तात्काळ या ठिकाणी त्यांच्या सर्व कामाची चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं. त्यानंतर या संदर्भामध्ये मी अनेक वेळेस आपल्या पंचायत समितीचे अधिकारी BDO साहेब असतील, CO साहेब असतील, विस्तार अधिकारी असतील यांना सांगून अर्ज देखील त्या ठिकाणी त्यांच्या तक्रारीचे दिलेले आहेत, पण याचा कुठेही उपयोग झालेला नसून संबंधित अधिकारी हे ग्रामसेवकांना वाचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत.
कोणकोणत्या प्रामुख्यानं कोणकोणत्या मागण्या आहेत? वित्त आयोगाचा निधी असेल, बाकी इतर किंवा 25-15चे काम असतील, कोणकोणत्या कामामध्ये तुम्हाला भ्रष्टाचार दिसून येतोय?
यामध्ये मातोश्री पांदन रस्ते असतील, खडीकरण रस्ते असतील, 90-10 योजनेअंतर्गत झालेले रस्ते असतील, गावांतर्गत सिमेंट रस्ते असतील, स्मशानभूमी असेल, सांगायला जर गेलं तर कामं भरपूर आहेत, पण असं एकही काम त्यांनी मला दाखव की हे काम चांगलं आहे, मी त्यांचा सत्कार करतो या ठिकाणी. कारण यामध्ये अनेक वेळेस आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आजही जर तुम्ही रेवलीमध्ये जर जाऊन बघितलं तर एक प्राथमिक आरोग्य केंद्राचं त्या ठिकाणी बांधकाम चालू आहे. मी त्यांना वारंवार विनंती केली होती की एक साईडला कब्रस्तान आहे, दुसऱ्या साईडला त्या ठिकाणी स्मशानभूमी आहे एक, आणि तिसऱ्या साईडला हगंदरी आहे आणि त्याच्या बाजूला नदी आहे. तर तिथं राहणाऱ्या अधिकाऱ्यांनी किंवा जाणाऱ्या पेशंटनं अशा घाणीच्या साम्राज्यामध्ये इलाज घेण्यासाठी कसं जायचं? आज जर आपण प्राथमिक आरोग्य केंद्र असतील किंवा दवाखान्यांचं आपण हॉस्पिटलला कुठं जर स्वच्छता नाही दिसली तर त्या ठिकाणी अधिकाऱ्यांवर ओरडतो. पण तसं पाहायला गेलं तर आज चारही बाजूनी जर तिथं डेंजर झोनमध्ये जर हे दवाखाना बांधत असतील तर ही गावकऱ्यांसाठीच नाही तर मी तर म्हणतो त्या अधिकाऱ्यांसाठी देखील ही शोकांतिका आहे. आणि त्यावेळेस मी त्यांना विचारपूस केली की मॅडम अशा ठिकाणी संबंधित अधिकारी कसे राहू शकतील किंवा पेशंट गावातले या ठिकाणी कसं काय राहू शकतील?
कारण आज जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी खूप भयानक अवस्था आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी असं उत्तर दिलं की तुम्ही माझ्यासाठी घर बांधून द्या, मी त्या ठिकाणी राहते. म्हणजे उलटसुलट प्रत्येक गोष्टीला कुठल्याही उलटसुलट वागणूक देणे, उलटसुलट बोलणे, दमबाजी करणे, हा असा अनेक 4 वर्षापासून तर त्यांचा हा प्रताप आम्ही सर्व गावकरी असतील, मी स्वतः ग्रामपंचायतचा सदस्य असताना देखील मी त्या ठिकाणी सहन करतो. नाईलाज असतो मला आज त्या ठिकाणी.
आता हे उपोषण जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण असंच चालू ठेवायचं.
काल पंचायत समितीचे जे अधिकारी आहेत, ज्यांच्याकडे सध्या चार्ज आहे मुंडे साहेब, त्यांनी मला विनंती केली होती की तुम्ही उपोषण मागं घ्या, मला 2 दिवसाचा वेळ द्या, मी काय संबंधित जी काही चौकशी असेल ती सगळी चौकशी करून त्या ठिकाणी कारवाई करतो. पण मी त्यांना सांगितलं होतं की या अगोदरही माझ्या असंच केलं होतं, अधिकाऱ्यांनी मला उपोषण माघार घ्या म्हणून लेखी आश्वासन दिलं, पण त्या आश्वासनाला कुठेही ते त्या ठिकाणी जागे राहिलेले नाहीत. उलट त्यांनी जिथं बोगस कामं झालेले होते त्या ठिकाणी फोन करून सांगितले की संबंधित रस्ते जिथं काही बोगस असतील तिथं जे काही मटेरियल कमी असेल त्या रस्त्यावरती मटेरियल टाकून घ्यावं. आणि ग्रामपंचायतनं आणि ग्रामसेवकनं यांनी मिळून त्या ठिकाणी एक 8 दिवसाखाली 4 दिवसाखाली जाऊन तिथं आमच्या डोळ्याच्या समोर खडीकरण रस्त्यावरती मटेरियल टाकलेलं आहे. अधिकाऱ्यांना मी सांगितलं की असे आश्वासनं अनेक वेळेस तुम्ही दिलेले आहेत, आज तपासांती डबल त्यांनी ताबडतोब समिती गठीत करून त्या ठिकाणी आज चौकशीसाठी अधिकारी पाठवले होते, त्याचा अहवाल अद्यापही माझ्यापर्यंत आलेला नाही. पण मी इथं त्यांना ठामपणे सांगितलेलं आहे, जोपर्यंत ग्रामसेवक लेमटे मॅडम यांची त्या ठिकाणी निलंबनाची कारवाई त्यांच्यावरती होणार नाही आणि इतर मागण्यांच्या संदर्भामध्ये चौकशी होऊन संबंधित अधिकारी असतील किंवा गुत्तेदार असतील, कुणीही असतील, दोषी असतील, त्यांच्यावर कारवाई आणि गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी मी आमरण उपोषण सोडणार नाही.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर रेवली ग्रामपंचायतचे सदस्य Vijay Bade या ठिकाणी उपोषण करतायत. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि सायंकाळच्या दरम्यान आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेतात. ह्या ज्या आहेत ते मागण्या आहेत आणि या मागण्यादरम्यान देखील त्यांनी आपल्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून देखील कोणकोणत्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्याची माहिती या दरम्यान दिलेली आहे. मात्र एकंदरीत पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक गावातील असेच तरुण जे आहेत ते गावामध्ये भ्रष्टाचाराचे मोठ्या प्रमाणामध्ये काम झालेत असं कागदोपत्री देखील प्रशासनाकडे निवेदन ते देत आहेत. मात्र आता काही ग्रामसेवकावरती जे आहे ते कारवाईची टांगती तलवार आहे की काय आणि यावर आता प्रशासन कशा संदर्भात कशा पद्धतीमध्ये काम करेल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.